तर आता सकाळचा नाश्ता करते मी. हे बघा, पालकची थोडीशी भाजी घेतली आणि एक भाकरी घेतली. सकाळच्या नाश्त्याला बनवलं होतं पालकची भाजी आणि तांदळाच्या भाकऱ्या बनवलेल्या मस्तपैकी, आणि हेल्दी नाश्ता आहे आपला सकाळचा. तर आता खाऊन मग मी दुकानामध्ये निघणार आहे. तर एका ताईची कमेंट होती की दुकान दाखवा, तर दाखवेन मी, दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता बघूया. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. सकाळचा नाश्ता खूपच गरजेचा असतो, कारण जर आपण नाश्ता नाही ना केला की पोटामध्ये ना एकदम ॲसिडिटी होते आपल्याला. म्हणून सकाळचा नाश्ता कधी पण स्किप करायचा नाही. ज्या त्या गोष्टी आहेत ना त्या करायच्या. सकाळचा नाश्ता आणि मेन म्हणजे पाणी प्यायचं भरपूर. तर चला, तर नेहमीचाच डायलॉग. आत्ता जस्ट आली मी दुकानातून. मी नाश्ता केला तेव्हा व्हिडिओ केला होता, आज खूपच लेट झाला. आणि आता काय माहिती, आता येताना मी पुढं सांगते तुम्हाला. हा साबण माहितीच असेल तुम्हाला सगळ्यांना, शिकेकाई साबण आणलाय. कितीला मिळतो माहिती आहे का आता? 36 रुपयाला. पहिला 12-13 रुपयाला मिळायचा, आता 36 रुपये झालाय. तर हा साबण आणलाय, शॅम्पूऐवजी हे वापरायला विचार केलाय. असं तर काय बोलतात ना, अजून तुम्हाला दाखवू, इथेच असेल. हे शॅम्पू पण आणलाय, Head and Shoulder daily cool anti dandruff shampoo. हा शॅम्पू आणलाय पुदिन्याचा. आणि आता खूप लेट होतं मला. दुकानाचं मी दाखवीनच दुकान कुठलं, म्हणजे कसं आहे दुकान माझं ते. आणि त्याच्यानंतर आता यूट्यूब करायला मिळते की नाही काय समजत नाही, कारण लोड वाढत चाललं आता. तर म्हणजे ऑर्डर जास्त वाढत चाललेत आता. मग दिवसभर माझं बिझी रुटीन असतं आता, 2-3 दिवस झाले. तर आता परत संध्याकाळी मला लेट होतं. मी संध्याकाळी आल्याच्या नंतर जेवण करायला लागतं. बाई मी ठेवू शकते, पण का नाही ठेवत त्याचं कारण पण सांगते. कारण कसं आपण आपली कामं केलेली बरी, तेवढी हालचाल पण राहते. आणि कसं आपल्या हातचं 2 घास खायला आपल्याला मिळतं. आणि मेन म्हणजे मुलांसाठी मिस्टरांसाठी कसं त्या थोडं म्हणजे किती वेळ लागतं, असं अर्धा तासात होऊन जातं. सकाळचं मी सगळं बनवते, घरातली कामं वगैरे करते. आणि संध्याकाळचं आमचं काय फक्त भाजी आणि भाकरीच असते, त्याच्यामुळे काही एवढं टेन्शन नाही. भाजी भाकरी झाली की जेवण झालं की आम्ही लगेच झोपतो. आम्ही काय TV वगैरे बघत बसत नाही. असं थोडाफार म्हणजे तेवढा थोडा वेळ बघायचा, अर्धा तास TV, नशीब मी मध्ये असा विचार चाललेला की आपण TV change करावे. पहिल्याच 2 TV आहेत माझ्याकडे आणि विचार चाललेला की हॉलची TV बदलून थोडी मोठी घ्यावी असं वाटत होतं. पण आता कानाला खडा लागला की काही म्हणजे उपयोगच नाही आता काय त्या TV बघण्याचा. असा कोण नसतं दिवसभर घरी, मुलांचे क्लास असतात. मी सकाळी गेली की दुपारी आले की परत मग माझ्या स्वयंपाकाच्या ह्याच्यात असते आणि बाकीची तयारी असते. त्याच्यानंतर दुपारी गेले की परत रात्री मग TV बघतोय कोण, अर्धा तास फक्त आम्ही TV बघतो. त्याच्यामुळे असा विचार केला की बरं झालं नाही घेतलेले. आणि बस बघूया आता व्हिडिओ बनवायला भेटतात की नाही का माहिती नाही, पण माझी इच्छा आहे की मी व्हिडिओ चालूच राहावे असे, पण माहिती नाही यूट्यूब बंद पण करू शकते, चालू पण राहू शकतात. जसा टाईम मिळेल मला तसं मी करणार व्हिडिओ असं आहे. तर असो, चला आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि दोन गोष्टी मनातल्या होत्या त्या बोलून टाकल्या तुमच्याशी. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. माहिती नाही कन्फर्म मला, तरी पण बोलते. तर चला बाय बाय.